श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार, या दिवशी आहे श्रावणी सोमवार आणि या दिव श्रावणातील दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. शिवामूठ आहे तीळ. त्याचबरोबर या श्रावणी सोमवारी बेलाच्या पानाचा एक उपाय जो आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. शंकराच्या पिंडीवर वाहिलेल्या बेलाच्या पानाचा उपाय काय करायचा याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महिना बघा, हा उद्या आहे श्रावणातील दुसरा सोमवार आणि या दिवशी शिवामूठ आहे तीळ. आपण प्रत्येक सोमवारी शंकराची पूजा करत असतो. श्रावण महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त सेवा पूजा करायची आहे. मग मंदिरात करा किंवा घरातही तुम्ही करू शकता. भगवान शंकरांच्या सेवेमध्ये सर्वात महत्त्वाची सेवा येते ती म्हणजे रुद्राभिषेक. भगवान शंकरांची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा आहे. प्रत्येक घरातील सेवेकरी हा नक्कीच घरात किंवा केंद्रात जाऊन रुद्राभिषेक करत असेल. त्याच्याचबरोबर शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केलं जातं. अनेकांनी केलंही असेल किंवा त्यांचं पारायण चालूही असेल आणि ते नाही शक्य झालं तर किमान शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय तरी नक्कीच पठण केला जातो. ज्या काही बघा ज्या काही सेवा असतील त्या ज्या जमतील त्या सेवा ज्याला जे शक्य आहे त्या सेवा करत आहे. तसेच ब बघा शंकराच्या पिंडीवर बेलपान वाहिलं जातं आणि हे तसंच हे बेलपान भगवान शंकरांच्या पिंडीवर वाहिलेल्या बेलपानाचा अतिशय बघा प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. भगवान शंकरांना बेलपान हे अतिशय प्रिय आहे. याशिवाय त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही. तर बघा बेलाच्या पानाचा उपाय काय करायचा, कसा करायचा, आपल्या सर्वांना माहीत आहे की बेलाचं पान खाल्ल्यानं आयुर्वेदामध्ये अनेक फायदे सांगितलेले आहे. त्याचबरोबर रुद्राभिषेक केल्याचं तीर्थप्राशन केल्यानं देखील खूप फायदा होतो. आपण स्वतःचे बघा स्वतः ते तीर्थ प्राशन नक्की करावं, यानं शरीराला फायदा होणार आहे. तर बेलपान हे भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण अर्पण करतो आणि नंतर ते निर्माल्यात जातं. तर बघा या बेलपानाचा उपाय आपल्याला करायचा आहे. मंदिरात केला तर अतिशय उत्तम, दिवसभरात कधीही करा. त्याचबरोबर या नाही तर नंतरच्या कोणत्याही सोमवारी हा उपाय केला तरी चालेल. तर बघा काय करायचं आहे, एकशे आठ बेलपानं घ्यायचे आहे. त्यानंतर त्यातील एक बेलपान घ्यायचं आहे. बघा त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली आहे ती म्हणून एक एक नाव घ्यायचं आहे आणि ते नाव घेऊन शिवपिंडीवर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि नंतर बघा दहा मिनिटांनी हे एक पान घेऊन ते तिजोरीत किंवा तुमच्या बघा तिजोरीत किंवा तिजोरी म्हणजे अगदी लाखो रुपये असलेले नाही, अगदी तुम्ही जे काही तुम्ही पैसे सोनं नाणं ठेवताय त्या तिजोरीत ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही पाकिटातही ठेवू शकता. लक्ष लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. अर्थात कष्टाला पर्याय नाही, परंतु यासारख्या सेवा करून माता लक्ष्मीची साथ असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. माता लक्ष्मीचा हा प्रभावी उपाय आहे. भगवान शंकर हे साधे भोळे आहेत, ते प्रत्येकाची मनोकामना ही पूर्ण करतात. आपल्या भक्तांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करत असतात. हे अर्पण करताना आर्थिक प्रगती चांगली व्हावी अशी अगदी मनापासून भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. अर्थात कष्ट हे करायचेच आहे, परंतु त्या कष्टाला नशिबाची साथ मिळाली पाहिजे आणि ती साथ मिळावी म्हणून तितकंच बघा मिळणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून यासारखे सेवा त्याचबरोबर उपाय करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तर बघा एकशे आठ बेलपान नसतील तर तुमच्याकडे जेवढी काही बेलपानं आहेत तर तेवढी बेलपान घ्यायचे आहे आणि शिव अष्टोत्तर शत नामावली तुम्हाला म्हणून ते बेलपानं अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्यातील अगदी दहा जरी बेलपानं असतील तरी त्यातील एक बेलपान तुम्हाला शिवलिंगावर उचलून ते घरी आणायचं आहे. तुम्ही पाकिटात ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता. पाकिटात ठेवताना एक लक्षात घ्या, बघा नेहमी नेहमी त्याला हात लागणार नाही असे ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. यामुळे तुमचे आर्थिक प्रश्न नक्कीच सुटणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.